AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कळस बुद्रुक, तालुका अकोले. आज दुपारी दिनांक सात अकोले तालुक्यात वादळी वाऱ्याचा तडाखा बसून झालेल्या दुर्घटनेत शिवाजी विश्वनाथ वाकचौरे, वय अंदाजे पंचावन्न, यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना कळस बुद्रुक गावाजवळील कोल्हार घोटी रस्त्यावर घडली. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अचानक आलेल्या पावसामुळे व वादळामुळे शेतातील कांदे झाकण्यासाठी शिवाजी वाकचौरे आपल्या सुनेसह दुचाकीवरून शेतात निघाले होते. त्याचवेळी कोल्हार घोटी मार्गालगत असणारे महाकाय महारुखाचे झाड जोरदार वाळ्या वाऱ्यामुळे त्यांच्या अंगावर कोसळले. या अपघातात त्यांना गंभीर दुखापत झाली. सुनेला कोणतीही इजा झाली नाही, ही बाब सुदैवाची ठरली. गंभीर जखमी अवस्थेत वाकचौरे यांना तातडीने संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर कळस येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यविधीसाठी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, नातू, भाऊ, भावजय, चुलते असा परिवार आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.